चला, आज डिझाईनच्या डिटेल्स नाही सांगत तुम्हाला, पण माझ्यासोबत घडलेला किस्सा आहे, खूप महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट. कारण की किती लोक फ्रॉड करतात ना, हे खरंच मला आत्ता कळलं. म्हणजे माझ्यासोबत मी खूप हे करून राहते तरी पण कोणाला ओ टी पी न सांगणे किंवा कोणाचा कॉल्स असं फेक जर असेल तर नाही उचलणे. पण कधी कधी काय असतं, आपण कामात असतो, खूप गोंधळात असतो, त्यावेळेस अशा चुका होऊन जातात. तर तीच आज चूक मी तुमच्यासोबत सांगणार आहे. तर म्हणजे मी तिथपर्यंत गेले होते, पण जाता जाता माघारी आले, अन्यथा माझे सगळे अकाउंटवरचे पैसे गेले असते. पण देवाच्या कृपेने थोडक्यात वाचले असं म्हणावं लागेल मला. तर झालं असं, आता इथं तुमच्यासोबत डिझाईन मी शेअर करत नाही आहे, मी माझ्यासोबत झालेला किस्सा सांगते. ह्या ब्लाऊजचाच आहे. आत्ता ह्या शुक्रवारी ह्या ताई श्रीगोंद्याच्या आहेत, तर त्यांनी मला ऑर्डर टाकली. त्या म्हणल्या मला अर्जंटमध्ये हवं आहे, भेटेल ना? मी म्हटलं हो भेटेल, वर्क करून एक दिवसामध्ये पण मी कुरिअर तुम्हाला करू शकते, कारण की डिझाईन सिम्पल होती, इथं तुम्हाला दिसत पण असेल. त्यामुळे मी त्यांना म्हटलं भेटून जाईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यांनी मला शुक्रवारी कुरिअर केलं आणि मला ते म्हटलं शुक्रवारी केले म्हटल्यानंतर शनिवारी सकाळी भेटून जाईल, पण शनिवारी कुरिअर भेटलं नाही. मग मी शनिवारी साधारणतः पाच सहाच्या दरम्यान कुरिअर चेक केलं नाही का, की कुठपर्यंत आलं आहे, काय झालं आहे, ट्रॅक केलं. तो त्यांनी ट्रॅकिंग I D पाठवलेलं होतं मला, मी त्याच्यावर ट्रॅक केलं. पण मी काय केलं, त्या प्रोफेशनल कुरिअरवाल्यांची जी वेबसाईट आहे ना त्याच्यावरून न करता दुसऱ्या कुरिअरवरून केलं होतं. म्हणजे आपलं असं गुगलला आली जी वेबसाईट तीच ओपन केली आणि तिच्यावरूनच केलं. तर तिथं मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तुमचं अकाउंट नंबर, ती सॉरी मोबाईल नंबर टाकला मी माझा, आणि त्यानंतर परत हे टाकलं, नाव टाकलं स्वतःचं आणि ट्रॅकिंग I D टाकलं. एवढं तीन ऑप्शन आले मला, मी भरले. कारण की आम्ही इथून मागं पण एक दोन वेळेस माझ्या मिस्टरांनी चेक केलं होतं, मी नव्हतं केलं. म्हटलं काय सोपं असेल, असं थोडी ना याच्यामध्ये काही फ्रॉड होणार आहे किंवा काही होणार आहे, त्यामुळे मी चेक केलं ते. तर मला त्यावेळेस तो कॉल नाही आला. मला दुसऱ्या दिवशी रविवारी कॉल आला, साधारणतः बारा साडेबाराच्या दरम्यान कॉल आला की आम्ही कुरिअरमधून बोलतो आहे, आणि त्यांचं ट्रू कॉलरला नाव पण कुरिअर म्हणून येत होतं. म्हटलं ठीक आहे. आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत बोलले थोड्या वेळ. परत मी एकदा फोन कट केला, पाऊस येत होता त्यामुळे मला बाहेर कपडे काढायचे होते. मी तो फोन कट पण झाला आमचा. परत पण त्या माणसाने कॉल केला की तुमचं कुरिअर आहे असं तसं. म्हटलं हो आहे. त्यांनी मला ट्रॅकिंग I D सांगितला. तर मग मला असं थोडं कन्फर्म झालं की हे इतकं कन्फर्म आपलं ट्रॅकिंग I D सांगतायत, तर असू पण शकतं नाही का की तुमचं कुरिअर डिस्पॅच होईल, तुम्ही मला पाच रुपये पाठवा फोनपेनं, असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी म्हटलं चालेल, म्हटलं पाच रुपये पाठवते मी तुम्हाला. पण नेमकं माझा जो मोबाईल नंबर आहे तो वेगळा आहे आणि फोनपेचा नंबर वेगळा आहे. तर माझा फोनपेच्या नंबरला रिचार्ज राहत नाही, त्यामुळं पण माझे पैसे वगैरे ट्रान्सफर होतात इझिली, काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन इथे इथं हे ओपन करा. मी तिथं जाऊन ते केलं, पण तिथं मी माझ्या डिटेल्स भरल्या का लगेच ते असं रेड व्हायचं, तिथं ते होतच नव्हतं. मी त्यांना म्हणलं असा असा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर मग मी त्यांना ते पण सांगितलं की माझं ह्या अकाउंटला नाही आहे बॉ चालू फोनपे वगैरे, माझं दुसऱ्या नंबरला आहे. त्यांनी माझ्याकडून नंबर पण विचारून घेतला, पण नंबर सांगताना मी खूप फास्टली सांगून टाकला आणि असं वन टूमध्ये नाही सांगितलं, डायरेक्ट आपलं असं मी आत्ता तुम्हाला कसं सांगते त्र्याण्णव छप्पन्न, तर त्याप्रमाणे मी त्यांना माझा दुसरा नंबर पण सांगितला. तर ते बोलले की थोडंसं हळू सांगा. म्हटलं बरं आहे हळू सांगते, पण मी काय परत त्यांना नंबर सांगितला नाही. तर ते म्हणले मी तुम्हाला ह्या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवतो, तिथं जाऊन परत तुम्ही लिंक ओपन करा. म्हटलं चालेल ठीक आहे. मग मी परत व्हॉट्सअपला त्यांनी हाय पाठवलं, तिथं जाऊन लिंक ओपन केली आणि तिथं पण झालं नाही, तिथं पण तोच प्रॉब्लेम यायचा. ते म्हणले मला तुमचा नंबर सांगा, मी त्यांना नंबर पण सांगितला त्या मोबाईलचा. आणि मग अशा पद्धतीने पण मग नंतर नंतर मला थोडंसं असं डाऊटच यायला लागलं की बुवा हे पार डायरेक्ट रिचार्ज पण मारा म्हणतात, तुम्ही मग त्या नंबरला रिचार्ज मारा वगैरे असं त्यांनी सगळं सांगितलं. पण मी म्हटलं माझ्या अकाउंटला पैसेच नाही, तर मग तुम्ही दुसऱ्या मिस्टरांचं अकाउंट द्या किंवा कोणाचं अकाउंट द्या. तर म्हटलं नाही, म्हटलं सध्या अकाउंट पण नाही म्हटलं कोणाचं आणि काहीच नाही. ते मला नंतर म्हणले की तुमचं कुरिअर मग डिस्पॅच होईल. म्हटलं चालेल डिस्पॅच करून टाका. आणि त्यानंतर मग मी कुरिअरच्या खाली जो नंबर असतो ना तर त्याच्यावरती कॉल केला, त्या पोस्टमनला नंबर कॉल केला. त्यावेळेस ते मला बोलले की हे सगळं फ्रॉड असतं, बरं झालं तुम्ही त्याच्यावरती पेमेंट नाही पाठवलं, अन्यथा सगळे पैसे गेले असते. तर असं होतं कधी कधी, कारण मला कुरिअर हे अर्जंट होतं तर नाही झालं पॉसिबल. पण मी हे कुरिअर काय केलं, दुसऱ्या दिवशी सोमवारी मला कुरिअर भेटलं आणि मग मला हे कुरिअर सोमवारी पण ते पण आम्ही कुरिअरमध्ये जाऊन कुरिअर घेऊन आलो. आणि त्यानंतर मी सोमवारी वर्कला सुरुवात केली संध्याकाळी दहा वाजता आणि माझं परत तीन वाजेपर्यंत दुपारी वर्क झालं, कारण की मला फक्त आरे झोपल्यानंतर काम करता येतं, अन्यथा काम करता येत नाही. मग मी माझं वर्क कंप्लीट केलं आणि लगेच त्या ताईंना परत चार वाजता कुरिअर करून दिला हा ब्लाऊज पीस. ही डिझाईन तुम्हाला स्लीवची पाहायची असेल तरी पण चॅनलवरती अवेलेबल होणार आहे, त्यामुळं प्लीज तुम्ही मी जशी फसले होते तसे फसत जाऊ नका आणि ह्या सगळ्यांना थोडं हे करा. आणि मला खरंच पर्सनली खूप राग येत होता की ह्या माणसाला आता मी फोन करून परत किती काय काय बोलू ना. पण नंतर मला घरातले बोलले की तू वाचली आहे थोडक्यात, तर कशाला परत त्याच्या नादी लागते, तो काही पण करू शकतो. म्हणून मग मी तो परत नाद सोडून दिला, काहीच बोलले नाही. अन्यथा खरंच असं नका फसवत जाऊ एखाद्याला, कारण कोणाची पण कष्टाची कमाई असते. Thank you.